सो सत्सद विवेक बुद्धी म्हणजे कॉन्शियन्स, अंतरात्म्याचा आवाज ज्याला आपण म्हणतो. आणि या आवाजामध्ये क्रायसिस झाला, क्रायसिस ऑफ कॉन्शियन्स. सो मी आधीच तुम्हाला एका लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे की जेव्हा ऑफ वर्ड येतो ती चांगली गोष्ट आहे. Crisis of conscience, crisis of morality, crisis of ethics, crisis of values, म्हणजे तुमच्याकडे नैतिकता, नीती, मूल्य ही विकसित झालेली आहेत, तुमच्याकडे आलेली आहेत. फक्त आता त्यामध्ये दोन मूल्यांमध्ये बरोबर कोण किंवा कुठलं जा मूल्य जास्त बरोबर आहे हे तुम्हाला कळत नाही, तर त्यालाच आपण म्हणतो सत्सद विवेक बुद्धी समोरील दुविधा, पेच, संकट. की तुमच्या मनामध्ये दोन गोष्टी ओके ज्या नैतिकदृष्ट्या बरोबर आहेत पण एकमेकांच्या विरोधाभासी आहेत. आता एक इझी एक्झाम्पल, एक मिलिटरीमध्ये सोल्जर आहात आणि मिलिटरीमध्ये सोल्जर असताना एका ठिकाणी एक लहान मुलगा आहे आणि दुसऱ्या ठिकाणी पाच मोठी लोक आहेत आणि आतंकवादी एकतर इकडे जाईल किंवा तिकडे जाईल, तर काय करायचं? मग त्याने कुणाला वाचवलं पाहिजे की मग याच्यावेळी कोणती करायची गोष्ट कुठली नैतिकदृष्ट्या जास्त बरोबर हे न कळणे, ओके, किंवा ह्याच गोष्टीला आपण म्हणतो सत्सग विवेक बुद्धी समोरील दुविधा, पेच.